Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi vlogger dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि आज सकाळी सकाळीच आमची तनिष्का ना उठलेली आहे, म्हणजे ती उठली पावणे सहा वाजता. तर आता वाजलेले आहेत सव्वा सात होत आहे. तर माझी आंघोळ झाली, आता मी तनिष्काला घेऊन आलेली खाली आणि तनिष्का तर माझ्याजवळ बसलेली आहे. इथे मी ठेवत आहे चहा पप्पांसाठी आणि माझ्यासाठी. पप्पा पण उठलेले आहेत. तर आता आम्ही दोघंजण चहा घेऊ आणि इकडे तनिष्काला झोप येते. आता एवढा लवकर उठते केव्हा केव्हा तर पावणे पाच सव्वा पाच वाजता उठते. हो, काही काम नसतं तरी उठते. आ काही मग तर हम्म सकाळी सकाळी मस्त आहे. मम्म पिते आता शिने नंतर नंतर. तर इकडे मी यांना गरम पाणी घेतलेलं आहे पिण्यासाठी, कारण की सकाळी सकाळी मला खूप तहान लागते. तर अगोदर मी ना थंड पाणी प्यायची, पण आता कसं माझा गळा बसलेला आहे आणि सर्दी पण झालेली आहे, तर त्याच्यामुळे मी आता गरम पाणी पित आहे. आमची तनू इकडे खेळत आहे. तनूला झोप पण येत आहे, पण तरी ती झोपाचं नाव नाही करत आहे. पाण्यावर टाकू का तुला तनू? डोळे पण बारीक झाले तुझे. चल तुला झोपूनच देते मी आता. हो चल आपण झोपायला जाऊ. तर पप्पांचा आणि माझा चहा घेऊन झालेला आहे. तर इकडे आई पण उठल्या होत्या. तर आईला अगोदर मी यांना गरम पाणी बनवून दिलं, कारण की गरम पाण्यासोबत आई येत ना त्यांची शुगरची पावडर घेत असतात. तर आता तनिष्का पण झोपतच आहे, पण तनिष्का कशी आहे, मी तिला किती झोपायचा प्रयत्न केला ना तर ती माझ्याच्याने अजिबात झोपत नाही. तिला फक्त आईच पाहिजे, कारण की कसं आहे रोज आईच तिला झोपून देत असतात. तर ती काय करते माहिती आहे का की बा जिथपर्यंत आईचा चेहरा तिला दिसत नाही तिथपर्यंत आहे ना ती लवकर झोपत पण नाही. तर म्हणून मग आता आई उठल्यानंतर तिला झोपून देत आहेत. चला तर मग आता देवपूजा झालेली आहे करून, आणि बाहेर इतका पाऊस सुरू झाला की असं वाटत आहे की आता काय करायचं, कारण की सकाळी चांगलं वातावरण होतं, मस्त काही ना काही ऊन तरी तपत होती आणि कालचं पण वातावरण चांगलं होतं. पण आता असं वाटत आहे की आठ दिवसाची झडी एकाच दिवशी लागलेली आहे. मागं जसं लागलं होतं ना दहा दिवसाचं ज म्हणजे झडी पूर्ण, काही सूर्य वगैरे काहीच निघत नव्हता. आज सकाळी सकाळी तसंच वातावरण झालेलं आहे. असं वाटत आहे आठ दिवसाची झडी एक ते एकाच दिवसात आलेली आहे आता. इतका पाऊस सुरू झाला बाहेर. आणि तसंच तर माझं डोकं खूप दुखत आहे सर्दीमुळे, गळा तर दुखतच आहे. तर सकाळी गरम पाणी पिल्यानंतरही काही इतका फरक वाटत नाही आहे मला. आता पुन्हा मी गरम पाणी करते आणि पिते, आणि माझं डोकं पण खूप दुखून राहिलं.
काय करावं कळत नाही आहे. आता देवपूजा करून घेतली. तर आता हे तर झोपलेलीच आहे, तनिष्का पण <coughs> पाळण्यामध्ये झोपलेली आहे, आई पप्पा आणि मीच आहे. तर मला आहे ना भूक पण लागली, इतक्या सकाळी सकाळी भूक लागलेली. आता वाजले सकाळचे पावणे नऊ वाजले. तर आता नाश्त्यामध्ये मी आहे ना फोडणीच्या शेवड्याच बनवते, कारण की ढोकळा, त्यानंतर उपमा, पोहे खाऊ खाऊ आम्ही आता बोर झालो. तर आता पुन्हा फोडणीच्या शेवड्याच बनवते मस्तपैकी आणि तिघंजण आम्ही नाश्ता करून घेऊ, स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे. तर पाहणार मी तनिष्का जर उठली नंतर वातावरण बघून, म्हणजे जर पाऊस कमी झाला तर मग तनिष्काची आंघोळ करून देणार, नाहीतर आज तिला गरम कपडे घालून देणार मी. तर तुम्हाला कपडे पण दाखवायचे राहिले की बा मी तनिष्कासाठी कोणते कपडे आणले, तर ते पण कपडे मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे वर गेल्यानंतर, कारण की कपडे मी माझ्या रूममध्ये ठेवले. तर काल तर तब्येत नव्हती बरोबर, त्याच्यामुळे मी यांना काहीच नाही केलं आणि इच्छा पण नव्हती होत, दिवसभर झोपलो आम्ही, तर काहीच नाही झालं काल. <clears throat> Nagpanchami असूनही काहीच नाही झालं. म्हणजे पूजा वगैरे करून घेतली, प्रसाद वगैरे दिला. आईने काल मस्तपैकी शिऱ्याचा प्रसाद बनवला होता. त्याच्यानंतर मग काय म्हणतो आपण आ, आलूची भाजी आणि पुऱ्या बनवल्या होत्या संध्याकाळी, कारण की कसं सर्वांनी भजे खाल्ले होते तर भूक कोणालाच नव्हती, म्हणून मग संध्याकाळी मग मी आलूची भाजी बनवली आणि पुऱ्या बनवल्या. त्याच्यामधल्याच सहा पुऱ्या पण उरलेल्या आहे आणि दीड प्लेट आलूची भाजी पण उरलेली आहे, ते पण रश्श्याची, सुकी नाही आहे, रश्श्याची आहे. तर आता आम्ही तिघंजण नाश्ता करून घेऊ, त्यानंतर मग बघू हे आल्यानंतर त्यांना काय पाहिजे मग ते बनवून देणार मी. पाऊस कधी बंद होणार काय माहीत, सुचत नाही आहे माहीत आहे का. इतकं थंड वातावरण झालेलं आहे बाहेरचं, असं वाटत आहे स्वेटर घालून घ्यावं. आता पाहते अगोदर नाश्ता करते, त्यानंतर मग वर जाणार, तुम्हाला तनिष्काचे कपडे पण दाखवून देणार आणि मी यांना स्वेटर पण घालून घेणार, कारण की आज बाहेरचं वातावरण खूप थंडगार आहे. चला तर मग फ्रेंड्स, आता आलेली माझ्या रूममध्ये आणि म्हटलं क- मी आली होती मेडिसिन घेण्यासाठी, कारण की माझं डोकं खूप दुखत आहे. तर आता वर आली तर म्हटलं चला आता तुम्हाला मी तनिष्काचे ना कपडे पण दाखवून देते की बा मी तनिष्कासाठी कोणते कपडे आणले. तर चला मग लवकर लवकर दाखवून देते आणि नंतर मग खाली जाते, कारण की तनिष्का झोपलेलीच आहे, तर कधी पण ती उठू शकते. तर फ्रेंड्स, आम्ही ना तनिष्कासाठी तीन ड्रेस आणलेले आहेत. दोन ड्रेस सेम टू सेम आणले, कारण की तिला कसं आता डेली यूजसाठी पाहिजे आम्हाला, तर म्हणून दोन्ही ड्रेस आहे ना सेम आणले. त्यातला पहिला ड्रेस आहे हा. आणि आता कशी ती खूप अशी म्हणजे मोठी होत आहे, तर तिला आहे ना असे मोठे मोठेच कपडे, तर म्हणून मग आम्ही आहे ना अगोदरच तिच्यासाठी मोठा ड्रेस आणलेले आहेत आणि ते पण फुल बायांचे, कारण की आता कसं आहे ती फ्रॉक घालत आहे, शॉर्ट म्हणजे कसं टी शर्ट वगैरे घालत आहे, तर मच्छर खूप आहेत, तर तिला खूप म्हणजे खेळताना तर तिच्या अजिबात दिसत नाही मच्छर आजूबाजूला नाही की नाही आहे, पण डसल्यानंतर जेव्हा तिच्या हातावर लाल वगैरे दिसते तेव्हा लक्षात येते की नाही बाईला मच्छर डसलेला आहे. तर म्हणून तर म्हणून मग आम्ही आहे ना अगोदरच तिच्यासाठी लांब बायांचे ड्रेस आणलेले आहेत आणि पॅन्ट पण आहे ना हे मोठे आणलेले आहेत. तर हा एक ड्रेस आहे आणि हा पण तसा ड्रेस आहे तिच्यासाठी आणलेला, सेम टू सेम दोन्ही पण. अगोदरच मोठी साईज आणलेली आहे कारण की ती लवकर लवकर मोठी होत आहे, तर तिचे कपडे आहेत ना अगोदरचे छोटे होत आहेत, तर म्हणून मग अगोदरच मोठे आणले. तर हा एक ड्रेस आहे आणि हा एक ड्रेस आहे. आता हे डेली यूजमध्ये आम्ही काढणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग हा पण मला आवडला होता ड्रेस, तर एक्स्ट्राचा ड्रेस घेऊन आली मी तिच्यासाठी. तर एक हा एक ड्रेस आणलेला आहे तिच्यासाठी एक्स्ट्राचा, कारण की मला खूप आवडला होता आणि यांना पण आवडला होता, तर म्हणून मग हा एक ड्रेस आणला. म्हणजे कसं जर बाहेर जायचं काम पडलं तर मग आम्ही तिला हा घालून देऊ शकतो. तर अशा प्रकारचा हा एक ड्रेस आहे, सिम्पल आहे पण छान आहे, कलर पण मला खूप आवडला होता तिच्यासाठी. तर हा एक ड्रेस आहे. आणि दुसरं म्हणजे तिच्यासाठी आता कसं बाहेरचं वातावरण थंडीचं आहे पूर्ण, तर तिच्याजवळ स्वेटर नव्हतं, तर म्हणून आता आम्ही तिच्यासाठी आहे ना स्वेटर पण घेऊन आलो. तर हे आहे स्वेटरवरचा पॅन्ट, एकदम सॉफ्ट कापडचा आहे हा, उलनचा, आणि कलर पण खूप छान आहे. तर अशा प्रकारचं हे स्वेटर आहे, मस्तपैकी खूप सॉफ्ट आहे, नरम आहे. आणि याला टोपी पण आहे, म्हणजे कसं तिला दुसरी टोपी घालण्याची गरज नाही पडणार मग. तर हे एक हे स्वेटर आणलेलं आहे आम्ही, म्हणजे कसं आहे ही दोन की तीन वर्षापर्यंत ती घालू शकते स्वेटर. तर हे एक स्वेटर आणले आणि एक टोपी आणलेली आहे, माखर टोपी, तर ती खालीच आहे. तर आईने सांगितलं होतं की बा तिच्यासाठी अशा प्रकारची टोपी आहे, तर मी तुम्हाला ती टोपी ना खाली गेल्यानंतर दाखवणार. तर <clears throat> हे स्वेटर पण मी आता खाली घेऊन जाते, कारण की असं बाहेरचं वातावरण इतकं थंडगार आहे, तर तिला स्वेटर घालून देते मी. तर आता झोपलेलीच आहे ती. तर बस एवढी Shopping होती तनिष्काची, कारण की कसं आहे मी तिथं गेली होती, इतके सारे कपडे दिसले मला मुलींचे, कसे वेगळे वेगळे प्रकारचे आता कपडे निघालेले आहेत. इच्छा खूप होत होती, पण आता असं विचार होतो एक की बा ही लवकर लवकर मोठी होत आहे आणि एवढे सारे कपडे घेऊन मी काय करू, ऑलरेडी तिच्याकडे भरपूर कपडे आहेत. तर म्हणून मग आता फक्त आई सांगितलं जास्त कपडे काय आणू नको, कारण की आता कसं आहे पुढे आणखी सण आहेत, तर आपण प्रत्येक सणाला तिला नवीन नवीन कपडे आणत जाऊ. तर म्हटलं ठीक आहे, तर म्हणून मग आता फक्त तीन ड्रेस आणले मी आणि तिच्यासाठी हे स्वेटर आणलं. तर कसे वाटले हिचे कपडे हे मला कमेंटवर नक्की सांगा. तर चला आता हे सर्व ठेवून देते मी आणि खाली जाते, कारण की तनिष्का जर उठली असेल ना तर ती आई ना आईच्या मागं खूप गोंधळ करते, मग आईला खूप त्रास देते ते रडू रडू. तर हे तिचे कपडे असेच ठेवून देते मी. आणि हे दोन ड्रेस आहे ना हे घालायला काढणार, पण आता नाही, पुढच्या महिन्यापासून काढणार मी. आताचं म्हणजे कसं चालू आहे तिचे कपडे, जे मोठेवाले आहेत ना ते काढलेले आहेत मी तिला घालायला, तर अगोदर ते घालून घेते, त्यानंतर मग हे कपडे घालणार.
चला आता तनिष्काची तयारी झालेली आहे आणि तनिष्कासाठी आम्ही आहे ना ही टोपी आणलेली आहे तनू. आणि आधीचे जे तनिष्काचे ड्रेस होते ना ते बघून घ्या, किती छोटे होतात तिला, म्हणून मग आता सर्व नवीन ड्रेस घरी घालायला काढले आम्ही. <laughs> आजी टोपी
अच्छा टोपी घालून घे. ओ टोपी घाला लागते, थंडी आहे बाप्पा, पाऊस येऊन आला.
थंडी आहे बाहेर.
ओ पाऊस येऊन आला ना बा? हो.
आता काय आता मस्त करायच्या. तनिष्काची आहे ना मस्त नवनू पण झाली, कारण की आंघोळ नाही केली ना तर ती खूप चिडचिड करते. हा चला चला चला.
<laughs>
हा दूध घ्यायला जात
आणि दूध मग कसं
जा माझ्या जा बाहेर जा, दूध आणा.
जाय. Bye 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 bye.
बाय करा, चला सगळ्यांना बाय करा.
डोळे झोपी आले
हो झोपीले
आपण दूध घेऊन येऊ मग.
मग पण तिची आज कमाल किती माझं रोवून राहील, तिच्या पप्पा जवळ गेली ना ते
आले ते.
हा
हम्म.
आत बस चांगला आता अशीच राहत जा तू पप्पाजवळ.
कॅन पकडून ठेवतो तू दुधाची. हा मी तुला पकडून ठेवतो, तू कॅन पकडून ठेवतो.
ये ये.
<laughs> हम्म.
जाऊ आपण काट्यात रोज मस्त.
ते डोळे पाना झोपी आले ना. हा
हम्म.
जा झोप आता, मी पाळणा केलेला आहे तिथं समोर.
हम्म.
जा बेटा, बाय बाय.
झोपतो तू?
डोळे
झोपतो बाळा?
बाप्पा तेच तू चाललं प्रेम सांडतेच ते आता खाली.
<laughs>
सांडू दे.
हम्म.
लागलं तर रूम मध्ये गेल्यानंतर ते तिच्या पप्पाचं एक मिनिटही नाही थांबत. विचारा ना, तेलेच विचार, थांबते का तुमच्याजवळ? नाही. आता मग दिखावा करून राहिली ती. बाबा मी किती जातो माझ्या पप्पाजवळ. इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय. हा पिल्लू ते डोळे पाय ना, झोपी आले ना, झोप ना तू.
केली घेऊन जा.